नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण मुलांच्या आवडीची मॅक्रोनीची रेसिपी बघणार आहोत. हा पदार्थ मुलांनाच नाही तर मोठ्यांना सुद्धा खूप आवडतो आणि अगदी सोप्या पद्धतीने आणि घरच्या साहित्यात आणि तोही कमी साहित्यात मॅक्रोनीची रेसिपी कशी करायची ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला मैकरोनी बनवण्यासाठी इथं आपण साहित्य बघणार आहोत. तर इथं मी एक वाटी मैकरोनी घेतलेली आहे. तुम्ही इथं कोणत्याही प्रकारचा पास्ता घेऊ शकता. आता त्यासाठीचे साहित्य बघूया. तर इथं मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, नंतर लसूण, ढोबळी मिरची आणि 2 टोमॅटो तेही बारीक चिरून घेतलेले आहे. तर आता मैकरोनी बनवण्यासाठी इथं अगोदर आपण तिला उकडून घेणार आहोत. तर बॉईल करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर. त्यासाठी इथं एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाणी गरम झाल्यावर त्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. तर बघू शकता पाणी गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आता थोडं म्हणजे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे मी. नंतर त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे काय होतं की पास्ता हा असा चिकट होत नाही, मोकळा होतो. आणि आता त्यामध्ये मी हा पास्ता मैकरोनी टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित त्याला आता ढवळून घ्यायचं आहे. पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतरच पास्ता टाकायचा, त्यामुळे तो लवकर शिजतो आणि व्यवस्थित येतो. आता हा पास्ता 3 ते 4 मिनिटं आपल्याला असाच पाण्यामध्ये बॉईल करून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लो ते मिडियमच ठेवायची आहे आणि मॅक्रोनीला असं हलवतच राहायचं म्हणजे ते लवकर व्यवस्थित बॉईल होते. आता आपण चेक करून घेणार आहोत. तर तुम्ही सुरीच्या साहाय्याने किंवा अशा हाताच्या साहाय्याने तोडून बघायचं तर आपला पास्ता हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. तर आता आपण याला पाण्यातून वेगळं करणार आहोत. त्यासाठी मी इथं गाळणी घेतलेली आहे आणि गाळणीमध्ये असं या पद्धतीने काढून घेणार आहे. तुम्ही डायरेक्टली गाळणीमध्ये पास्ता टाकून घेऊ शकता. तर बघा आपली मैकरोनी व्यवस्थित तयार आहे. तर एका प्लेटमध्ये मी मैकरोनी थंड करायला ठेवणार आहे. तर इथं मैकरोनी बनवण्यासाठीच्या भाज्या आपण आता फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर मी कढई गरम करायला घेतलेली आहे व त्यामध्ये 1 चमचा बटर टाकून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. तुम्ही बटरऐवजी तेलही टाकून घेऊ शकता.
पण बटरमुळे मॅक्रोनीला खूप छान टेस्ट लागते. आता त्यामध्ये लसूण टाकून घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. तांबूस रंगावर फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची टाकून घेणार आहे. लहान मुलांसाठी जर तुम्ही हे करत असाल तर मिरची तुम्ही स्किपही करू शकता. नंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्याला पण सोनेरी रंगापर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर आता आपण राहिलेल्या भाज्या टाकून घेणार आहोत. तर इथं मी ढोबळी मिरची टाकून घेणार आहे. तिला आपल्याला जास्त वेळ फ्राय करून घ्यायची नाही किंवा तिला अशी नरम वगैरे होऊ द्यायची नाही आहे. तर फक्त 1 मिनिटापर्यंतच आपल्याला तिला परतून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेणार आहोत. तुम्ही अशा फोडीऐवजी टोमॅटोची प्युरी करून टाकून घेतली तरी चालतं, खूप छान लागते तशी पण मॅक्रोनी. तर आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो व्यवस्थित परतून झालेला आहे. आता त्यावर अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया. त्यामुळे टोमॅटो लवकर सॉफ्ट बनतो आणि त्याची टेस्ट पण खूप छान लागते. आता आपण कढईवर झाकण ठेवून घेणार आहोत आणि एक वाफ काढून घेणार आहोत. त्यामुळे टोमॅटो अजून व्यवस्थित सॉफ्ट बनतो. तर एक वाफ आल्यानंतर मी झाकण काढून घेतलेले आहे आणि व्यवस्थित ते अजून परत एक वेळा परतून घेणार आहे. तर बघू शकता इथं व्यवस्थित आता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे टोमॅटो केचप टाकून घेतलेले आहे. टोमॅटो केचपने एकदम छान टेस्ट लागते मॅक्रोनीची. आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेणार आहे. आता 2 ते 3 मिनिटानंतर बघू शकता भाज्या व्यवस्थित आता शिजल्या गेलेल्या आहे, तेलामध्ये परतून व्यवस्थित झालेले आहे. आता त्यामध्ये आपण हा शिजवून घेतलेला बॉईल केलेला पास्ता टाकून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान व्यवस्थित बॉईल झालेला आहे पास्ता. आता त्यामध्ये मी इथं पास्ता मसाला टाकून घेणार आहे. इथं मी 1 चमचा पास्ता मसाला टाकून घेतलेला आहे. हा मसाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळतो. तर तुमच्याकडे जर हा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये काळी मिरी थोडीशी बारीक कुटून घ्यायची, ती टाकली तरी चालेल. तुम्ही यामध्ये मेयोनीजही टाकून घेऊ शकता, त्याच्यानेही खूप छान टेस्ट लागते. नंतर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे व त्याला व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चीज टाकून घेते. हे चीज मी घरी बनवून घेतलेलं होतं. एक छोटी वाटी मी हे चीज टाकून घेतलेलं आहे. तर त्यालाही व्यवस्थित आता ह्या पास्त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
चीज मुलांना फार आवडतं, त्यामुळे तुम्ही यापेक्षा जास्त चीजही टाकून घेऊ शकता किंवा मार्केटमध्ये मिळतं ते चीज टाकून घेतलं तरी चालेल. आता त्यामध्ये मी थोडीशी चिली फ्लेक्स टाकून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता बघू शकता आपला पास्ता तयार आहे, मैकरोनी आपली तयार आहे. तर एकदम दिसायला आकर्षक आणि छान टेस्ट लागते. तर मी एका प्लेटमध्ये आता हे सर्व करून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यात आणि झटपट होणारी अशी ही मैकरोनी तुम्ही एक वेळा नक्की ट्राय करून बघा. आणि मुलांना पास्ता म्हटला तर तो कुठलाही असो खूपच आवडतो आणि दुपारच्या वेळेला असा अधूनमधून छोट्या भुकेसाठी असा पास्ता नक्की ट्राय करून बघा. तर इथं बघू शकता मी तुम्हाला दाखवते एक पास्ता. तर इथं एकदम सॉफ्ट असा आणि दिसायला एकदम आकर्षक टेस्टी असा आपला हा पास्ता मैकरोनी तयार आहे. तर एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.